आजच्या काळामध्ये महाराष्ट्रात 50,000पेक्षाही अधिक गणेश मंडळ असल्याचं सांगण्यात येतं. परंतु बहुतांशी मंडळांमध्ये पैसा, प्रतिष्ठा हे घटक अधिक प्रमाणावर ठळकपणे दिसून येतात. शिवाय मंडळा मंडळांमध्ये एकजूट किंवा सामंजस्य न राहता अधिकाधिक चढाओढ आणि स्पर्धा उभी राहिलेली हे सुद्धा आपल्याला दिसतंय. सोबतच मंडळांचा वापर राजकीय हेतूंसाठीही मोठ्या प्रमाणावर व्हायला लागला आहे. बऱ्याच ठिकाणी उत्सवाच्या नावाखाली हिडीसपणा वाढीस लागल्याचंही आपल्याला दिसून येतं. मात्र गणेशोत्सव हा महाराष्ट्रासाठी शेकडो वर्षांपासून आस्थेचा विषय ठरत आलाय. छत्रपती शिवराय यांच्या काळातला गणेशोत्सव तब्बल 5 महिने चालला होता. तो कसा होता, त्यासाठी महाराजांनी कसं सहाय्य केलं होतं आणि त्यानंतर पेशव्यांच्या काळातला गणपती उत्सव कसा होता हे आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहेच. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी तो आवर्जून पाहावा. तर आजचं गणेशोत्सवाचं स्वरूप पाहून टिळकांना सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्याची आवश्यकता का भासली आणि त्याचं स्वरूप काय होतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरतं. टिळक महाराज की जय ही घोषणा लोक का द्यायचे? ब्रिटिशांची त्याबद्दलची काय प्रतिक्रिया होती? गणेशोत्सव काळात टिळक काय करायचे? या काळात कोणते खेळ सादर केले जायचे? अशा अनेक विषयांबद्दलची माहिती आपल्याला या व्हिडिओतून कळणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. 1818 मध्ये इंग्रजांनी पेशवाई संपवली. पुढे 1857 मध्ये ब्रिटिश राजवट उलथवून टाकण्याचा प्रयत्न झाला. मात्र त्यावेळी इंग्रजांनी हा प्रयत्न पाशवीपणे चिरडून टाकला. परंतु तरीही काही लोकांच्या मनात स्वराज्याची ठिणगी अजूनही जागृत होती आणि त्यातलंच एक अत्यंत महत्त्वाचं नाव म्हणजे लोकमान्य टिळक. आपल्या जहाल प्रखर विचारांसाठी ते प्रसिद्ध होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे त्यांचं वाक्य आजही आपल्याला स्फूर्ती देतं. लोकांच्या मनामध्ये स्वातंत्र्यासाठीचं स्फुल्लिंग चेतवण्यासाठी त्यांनी केसरी आणि मराठा ही मराठी आणि इंग्रजी वर्तमानपत्र सुरू केली होती. त्यातून ते ब्रिटिशांच्या कूटनीतीवर आणि धोरणांवर कडाडून टीका करायचे. मात्र त्यावेळी लिहिता वाचता येणाऱ्या जनतेची संख्या अतिशय तोकडी होती. त्यामुळे त्यांच्या या विचारांना तशा मर्यादा येत होत्या. अशा वेळी जनसामान्यांमधूनच काहीतरी कृती करणं आवश्यक होतं आणि सण उत्सव या इतकी मोठी संधी आणखी दुसरी कुठली असणार होती. त्या काळी भारतीय समाज अनेक जातीपातींमध्ये विखुरलेला होता. एकमेकांच्या जातींबद्दलचा द्वेष, मत्सर, हेवा दावा यांनी भारतीय मनाची चांगलीच पकड घेतली होती. त्यांच्यातील मतभेद आणि मनभेद कमी व्हावेत, एकमेकांच्या मनामध्ये एकोप्याची भावना वाढीस लागावी आणि त्यातून राष्ट्रीय भावना जागृत व्हावी या हेतूनेच टिळकांनी सार्वजनिक उत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला.
1 सप्टेंबर 1896च्या केसरी या वर्तमानपत्रात राष्ट्रीय महोत्सवांची आवश्यकता या विषयावरच्या लेखात टिळक म्हणतात, वर्तमानपत्रासारख्या संस्थांच्या हातून जे काम नीट होत नाही ते काम राष्ट्रीय महोत्सवच नीट करू शकतात. वर्तमानपत्रांचा उपयोग आणि फायदा मर्यादित आहे, पण लोकशिक्षणाच्या कामी राष्ट्रीय महोत्सवातून अमर्याद फायदे करून घेता येतात. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला, त्यामागे स्वातंत्र्य लढ्याची प्रेरणा होती. पुण्यात विंचूरकर वाड्यात आणि मुंबईत गिरगावमधील केशवजी नाईक चाळ इथं त्यांनी पहिल्यांदा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. केशवजी नाईक चाळ मंडळात आजही टिळकांच्या विचारांवर आधारित गणेशाची स्थापना केली जाते आणि वातावरण अधिकाधिक पर्यावरणपूरक राहील याकडे आजही लक्ष दिलं जातं. पहिल्या वर्षी पुण्यात 3 आणि मुंबईत 2 ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव झाला. पुढच्याच वर्षी ही संख्या 100च्याही वर गेली. अल्पावधीतच हे लोण संपूर्ण महाराष्ट्रात पसरलं आणि ठिकठिकाणी गणेशोत्सव समित्यांची स्थापना केली गेली. निमित्त उत्सवाचं असलं तरी सुद्धा लोकांच्या मनात स्वातंत्र्याबद्दलची आस्था निर्माण करण्याचं ध्येय ठेवूनच कार्यक्रम आखले जायचे. आपली ऐतिहासिक शौर्य परंपरा पुन्हा नव्याने लोकांसमोर मांडली गेली. त्याचबरोबर संतांनी केलेली सामाजिक क्रांती ही लोकांसमोर अधिकाधिक ठाशीवपणे समोर आणण्यासाठी राष्ट्रीय कीर्तन ही एक नवी संकल्पना या निमित्तानं मांडली गेली. टिळकांनी डॉक्टर दत्तोपंत पटवर्धन यांच्यातील दमदार वक्तृत्व, पहाडी आवाज आणि लोकांना पकडून ठेवणारी गायकी हे कौशल्य ओळखले आणि त्यांना डॉक्टरकीचा पेशा सोडून कीर्तनात यायला लावलं. त्यातूनच दत्तोपंतांनी राष्ट्रीय कीर्तनाची मुहूर्तमेढ रोवली. यातून तरुणांमध्ये देशकार्यासाठी आणि समाजकार्यासाठी त्यागाची भावना वाढीला लागण्यास मदत झाली. टिळकांचं गणेशोत्सवातील आणि देशकार्यातील योगदान लोकांच्या मनाला इतकं भिडलं होतं की गणपतीच्या मिरवणुकांमध्ये लोकांच्या तोंडून आपसुकच त्यांचा जय जयकार व्हायचा. टिळक महाराज की जय या घोषणेनं आसमंत दुमदुमून जायचा. या घोषणेची आणि टिळकांची ब्रिटिशांनी इतकी धास्ती घेतली होती की टिळक महाराज की जय ही घोषणा द्यायलाच त्यांनी बंदी घातली होती. यावरून टिळकांचा गणेशोत्सव आणि राष्ट्रीय विचार यांचा प्रभाव किती खोलवर रुजला होता याचा आपल्याला अंदाज येतो. खरं तर गणेशोत्सवाच्या काळात टिळक प्रचंड व्यस्त असायचे, तरीही जास्तीत जास्त मंडळांमध्ये जाऊन लोकांशी हितगुज साधायचा त्यांचा प्रयत्न असायचा. एकेका दिवशी ते 10-15 ठिकाणी जाऊन व्याख्यान द्यायचे. त्यातून स्वराज्य आणि स्वदेशाबद्दलची जागृती करायचे. गणपतीच्या विसर्जनानंतर स्वदेशी आणि बहिष्कार ही वाळू येथून तुम्ही घरी घेऊन जा असं आवाहन ते लोकांना करायचे. समाज विखुरलेला असेल तर शत्रू पुढे कायमच फिका पडतो या इतिहासाचं त्यांना भान होतं. त्यामुळेच लोक एकसंध राहणं अत्यंत आवश्यक होतं. यासाठी वेगवेगळ्या लोककला यांचा वापर करून लोकांमध्ये एकतेची आणि राष्ट्रीय भावना अधिकाधिक रुजवण्याचा प्रयत्न केला गेला.
त्यावेळी पुण्यात भजनाचे कार्यक्रम आणि रात्री कीर्तन व्हायची. यासोबतच काही धाडसी खेळ, जादूचे प्रयोग, शाहिरांचे पोवाडे, समई नृत्य, कुस्त्यांचं प्रदर्शन, दांडपट्टा वगैरे शस्त्र चालवण्याचे खेळ असे वेगवेगळे खेळ या दरम्यान खेळले जायचे. ते पाहण्यासाठी पुणे आणि आसपासच्या खेड्यांमधील मंडळी पायी किंवा बैलगाड्यांवर यायचे. अशा पद्धतीनं टिळकांनी गणेशोत्सवाचं चैतन्य लोकांमध्ये अगदी अभूतपूर्वपणे पेरलं. आज आपल्याला केवळ पुणे किंवा मुंबईतच नाही तर महाराष्ट्राच्या खेडोपाडी ढोल ताशा पथकं दिसतात. मात्र ही पथकांची परंपरा टिळकांच्या काळात नव्हती, ते नंतर सुरू झालं. ते कोणी आणि का सुरू केलं, कसं सुरू केलं याचा एक स्वतंत्र व्हिडिओ आपण केलाय, तोही आपण जरूर पाहावा. गावोगावी आपापल्या भागातल्या लोककलांचं सादरीकरण लोक गणेशोत्सवात करू लागले. यात वेगवेगळ्या जातींचे लोक असायचे. त्या सर्वांना एक सामायिक व्यासपीठ मिळालं. काही मृतप्राय कलांना या निमित्तानं नवसंजीवनी मिळाली. त्यातून नवीन कलाकारही घडू लागले. यातून नवीन अर्थव्यवस्था निर्माण झाली. अनेकांना रोजगार मिळाले. मंडळांच्या कामातून नवीन नेतृत्व निर्माण झालं. लोकांच्या कल्याणासाठी त्यांच्या भावना न दुखावता, त्यांच्या स्वाभिमानाला ठेच न पोहोचवताही विधायकपणे कार्य करता येऊ शकतं आणि त्याचवेळी आपल्या धर्मातील उच्च परंपरांचंही पालन केलं जाऊ शकतं हे टिळकांनी सिद्ध केलं. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर त्या काळी लोक म्हणत होते तसं कमेंटमध्ये टिळक महाराज की जय असं लिहून टिळकांच्या या महान योगदानाला अभिवादन करूया.